पानशेत व खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. नदीपात्रातील रोड पाण्याखाली गेल्याने नागरिकांना लांबून वळसा घालावा लागत आहे.
पुणे शहरामध्ये गेली 2 दिवस झाले मुसळधार पाऊस चालू आहे. तसेच पुणे जिल्ह्यात देखील मुसळधार पावसामुळं संपूर्ण धरणं भरून गेलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय, खडकवासला व पानशेत धरणातूनही पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं आज जो रोड आहे, नदीपात्रातल्या बाजूचा जो रोड आहे तो देखील भरून गेलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे. या कार देखील पाण्यामध्ये अर्ध्या टायर इतक्या बुडालेल्या आहेत. कार मालकांचा लक्षात ही गोष्ट आली आहे की नाही कल्पना नाही. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. नागरिकांनी सतर्कतेने राहावं व या नदीपात्रातल्या पाण्यातून येण्याचा प्रयत्न करू नये. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.